माझ्याकडे ती मुलगी आली होती, तिने सांगितलं या मेहबूब शेखने माझ्यावर बलात्कार केला.
त्याच्यामुळं तिला म्हणावं धमकवलं ना, तर तुझा नवीन बाप आता महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे, त्या नवीन बापाला सांग ना चौकशी करायला. भाजपच्या बाजूने भोकले तर मला काहीतरी विधान परिषद, काहीतरी तुकडा पदरात पडल. हिच्यापेक्षा त्या राजरोस अक्का बऱ्या.
त्या चित्राताईबद्दल हा भाडकाव ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत.
असले लय prasadlad बघितलेत मी. चल म्हणा हवा येऊ दे, तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणार. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. का तिचा पण पूजा चव्हाण सारखं, संजय राठोड सारखं तिचं काही सेटलमेंट झाली. मुळात असं आहे की बलात्कार हा बलात्कार आहे, मग तो कोणत्याही सरकारच्या काळात घडलेला असू द्या. लाचखोर नवऱ्याच्या सुपारीबाज बायकोच्या मध्ये हिंमत असेल तर तिने ते सिद्ध करावं. त्या मुलीला मी धमकावलं का त्या मुलीला ह्या सुपारीबाज बायकोने हिचा धंदा आहे, हे तुम्ही झूम करून बघा. त्या मुलीनं नंतर एक फिर्याद दिलेली आहे आणि त्या फिर्यादीत ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको तिला माझ्याबद्दल कसं खोटं बोलायचं हे सांगत होती, मला कसं गुंतवायचं याची सुपारी घेतलेली ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको आहे. त्याच्यामुळं तिला म्हणावं धमकवलं ना, तर तुझा नवीन बाप आता महाराष्ट्राचा गृहमंत्री आहे, त्या नवीन बापाला सांग ना चौकशी करायला. निर्लज्जम सदा सुखी, तिचे प्रकरण काढू ना, पण तिला काही तुकडा भेटत नाही, तिला काही भेटत नाही असं तिला वाटतंय, काहीतरी मला भेटल, मी हे फार भाजपच्या बाजूने भोकले तर मला काहीतरी विधान परिषद, काहीतरी तुकडा पदरात पडल. मुलीवर महिलावर अत्याचार होतो त्या पीडिताच्या याच्यात म्हणजे कशाची दलाली करावी आणि त्या मुलींना आणि महिलाला कोंडून ठेवतीये, म्हणजे ही महिला नावावर कलंक आहे. फक्त महिला असण्याचा ही फायदा घेते, ही तशी महिला नावाला कलंक आहे. हिच्यापेक्षा त्या राजरोस अक्का बऱ्या, ज्या जे करतात ते उघड माथाने करतात. हिच्यासारखा साळसूतपणाचा आव आणून त्या त्या ठिकाणी असं करत नाहीत. आणि मी तर कधी तयार आहे हो नार्को टेस्ट करायला. तुझ्या बापाला सांग आणि तुझी कर आणि माझी कर. तू त्या पोरीला काय शिकवत होती आणि मी केलाय का नाही त्याच्यावर बलात्कार, आणि हिच्यावर माझा डिफॉर्मेशन आहे 50 लाखाचं.
संस्कृती विरुद्ध विकृती म्हणणारे भाडकाव हा त्यांची विकृत मनोवृत्ती या मेहबूब शेखनी आमच्या राज्याच्या नेत्या आमच्या भगिनी चित्राताई वाघबद्दल अपशब्द वापरून दाखवली. हा भाडकाव बलात्कारी महबूब शेख शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो. त्या चित्राताईबद्दल हा भाडकाव ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय, जर पोलिसांनी याच्यावर कारवाई नाही केली तर याला राज्यामध्ये फिरू देखील देणार नाही.
चित्रा वाघनी माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करायला लावला हे मी सांगितलं नाही, त्या मुलीनं या फारमध्ये सांगितले. त्यावेळेला माझ्यावर काय प्रसंग आला, माझ्या कुटुंबावर काय आला, माझ्या आईवर, बायकोवर, बहिणीवर काय प्रसंग आला ना, हे भारतीय जनता पार्टीवाल्याला माहीत नाही, मला माहिती आहे. एखाद्याच्यावर खोटा गुन्हा ज्या वेळेला दाखल होतो ना, तो पण बलात्कारासारखा, त्याच्या कुटुंबावर त्याची काय मानसिक परिस्थिती असते ना, ते भारतीय जनता पार्टीवाल्याने एकदा अनुभवावी.
आणि आम्ही दुसऱ्या महिला नेत्यांचा आदरच करतो. मी कोणत्या दुसऱ्या महिला नेत्यांना खालच्या पातळीत बोलत नाही, पण ह्या लाचखोर नवऱ्याच्या बायको जी सुपाऱ्या घेऊन लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते ना, हिला जी भाषा कळते तीच मी बोलतो. आणि कोण मला थांबवणार आहे महाराष्ट्र फिरायला ते पण मी बघतो. शेवटी आम्ही काय भोगलं हे आम्हाला माहिती आहे, त्यामुळं तिला जी भाषा कळती ना तीच मी बोलतो. अरे शरद पवार साहेबासारख्या ज्येष्ठ नेत्याला ही शरद आली म्हणते, हिच्या तोंडात ही भाषा शोभते का? त्यावेळेला भारतीय जनता पार्टी कुठे जाते? भारतीय जनता पार्टी तिला बोलायला लावते का मग? तिची भाषा सभ्यपणाची आहे, तिला सभ्यपणा शिकवा आणि मग महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सभ्यपणा शिकायला भारतीय जनता पार्टीला निघावं. असले लय प्रसाद लाड बघितलेत मी. चल म्हणा हवा येऊ दे, तुझ्यासारखे मला महाराष्ट्रात नाही फिरू देणारे. घरात बसून नको व्हिडिओ करू. महाराष्ट्रात कुठं तुझ्या मुंबईत कुठं यायचं सांग, तुझ्या घरासमोर येतो. अगोदर ते तुझ्या बहिणीला सांग, तुम्ही कुठं कुठं दोघांनी मध्यस्थी केली आणि कुणाकडे गेलात ना ते मला माहिती आहे. कोणत्या माझ्या आमदाराला पैसे मागायला मध्यस्थी कोण होतं हे पण मला माहिती आहे. कुणी लाडाचा प्रसाद मागितलाय. त्यामुळं मला नका शिकवू, अगोदर तिला शिकवा. शरद आली म्हणते, तिला लाज वाटते का? तिला भाषा बोलायला काय मोकळी काय? तिला जी भाषा कळते तीच बोलणार आम्ही. बाकीच्या महिला नेत्यांच्याबद्दल बोललो तर आम्ही 10 वेळा माफी मागू. ह्या असल्या लाचखोर नवऱ्याच्या बायकाच्या आम्ही माफी मागत असतो काय? हळ.
पुरोगामी महाराष्ट्र देशाला नेहमी दिशा देण्याचं काम केलेलं आहे, परंतु सध्या भारतीय जनता पक्षातून जे आरोप होते, आपल्याकडून जे बोलले जाते, त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण कुठेतरी गढूळ होण्याचं.
महाराष्ट्राचं 2014च्या नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कुणी केला? हे भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस अँड कंपनीने केला. ह्यांच्या एक एक नेत्यांनी शरद पवार साहेबांच्याबद्दल काय शब्द वापरले, आमच्या वरिष्ठ नेत्यांच्याबद्दल काय शब्द वापरले, राणे काय बोलतोय, पडळकर काय बोलतात, ही विचित्रबाई काय बोलते, हे बघा ना तुम्ही. महाराष्ट्राने बघावं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल कोणी केलाय, कोण महाराष्ट्रात त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या ज्येष्ठ नेत्यांच्या विरोधात बोलले. पार कोरोनापर्यंत उपमा आमच्या नेत्याला दिली, त्यावेळेला लाजा वाटल्या ना या प्रसाद लाडला त्यांना. त्यावेळेला काय लाज गुंडाळून फिरला होता काय तुम्ही? झोपला होता, तुमच्या कानात काय बोळे गेले होते? आता तुम्हाला तुमच्या लोकांचं दिसत नाही काय बोलतायत. मुळात महाराष्ट्रातले वातावरण बिघडवायचा प्रयत्न आहे. अहो मी भूमिकेवर ठामच असतो. मी महाराष्ट्रात अजून सांगतो, एकाही महिलांच्या नेत्याच्याबद्दल बोलत नाही. फक्त ही लाचखोर नवऱ्याची सुपारीबाज बायको, हिने माझ्याबद्दल केलेलं आहे, मी भोगलेलं आहे ते सगळं. त्यामुळं मला माहिती आहे माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर काय बितलेली. त्यामुळे हिला जी भाषा कळते, हिला लायसन भेटलंय सगळ्याला एकेरी बोलायचं आणि सगळ्याला काही पण बोलायचं. हिला जी भाषा कळते त्याच भाषेत मी बोलणार.